श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1390व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध पंचमी, बुधवार, दिनांक 14 फेब्रुवारी 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील 16/2/1990 रोजी परमपूज्य सद्गुरूंनी वर्धापन दिनानिमित्त अहमदाबाद मुक्कामी दिलेला दिव्य संदेश, या संदेशाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून पुढील भागात परमपूज्य सद्गुरू म्हणतात, तेव्हा तुम्ही सर्व लोकांनी हा जो तारखेनुसार वाढदिवस केला आहे ह्यात गैर असं काहीही केलं नाही असं मला वाटतं. पण तुमच्या अंतःकरणामध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ज्या ज्या वेळेला आपल्याला सेवा करायची संधी मिळेल, दर्शनाची तीव्र इच्छा होईल, त्यावेळेला आपण जाऊन अवश्य ते घेतलं पाहिजे. दर्शनाचा भाग असा असतो की काही वेळेला दर्शन होऊ शकतं तर काही वेळेला होऊ शकत नाही, तर तो आपला दोष मानला पाहिजे. दर्शन झालं तर ती कृपा समजली पाहिजे. तुम्ही लोक माझी आठवण ठेवाल यात भूषण नाही, पण मी सुद्धा तुम्हा लोकांची आठवण काढतो हे त्रिवार सत्य आहे. तेव्हा अशा पद्धतीने तुम्ही जर वाढदिवस साजरा केला ह्याचा माझ्या मनाला खूप आनंद झाला. मी कापडियांना जे सांगितलं की तुम्ही मला काही देऊ नका, मी तुमच्याकडून काही घेण्यासाठी इथे आलेलोच नाही. मी जे आलेलो आहे ते तुमच्या घरी वास करण्यासाठी, तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलेलो आहे. हा आशीर्वाद मी कापडिया कुटुंबाला दिलेलाच आहे. त्याबरोबर इथे जे अनेक भक्त बसलेले आहेत त्यांच्याही पाठीमागे माझे आशीर्वाद आहेत. तुमची भक्ती निरंतर अशी ठेवा. भक्तीमध्ये कुठेही कमतरता करू नका. भक्तीमध्ये उणेपणा येऊ देऊ नका. साधारण असा एक नियम आहे, सोनं हे सर्व ठिकाणी सारखं असून बघा आजकाल सोन्याची किंमत सर्व ठिकाणी सारखी आहे. सुवर्ण सारखं असेल यात काही भूषण नाही. तेव्हा अशी काहीही कल्पना करू नका की हे आमचे गुरु आहेत, आमचे ते गुरु आहेत, आम्हाला ह्यांनी अनुग्रह केलेला आहे, ह्यांनी आम्हाला शिष्य करून घेतलेला आहे. गुरु हे तत्व असल्यामुळे हे सर्व ठिकाणी एकच आहे. तेव्हा आपल्या मनामध्ये जर कुठेही तरतम भाव उत्पन्न झाला नाही तर आशीर्वाद हा कायम टिकून राहतो.
नाना छिद्रघटोदर स्थित महादीप प्रभाभास्वरम. एका घटाला अनेक छिद्र पाडून त्यामध्ये एक दीप ठेवला तर सर्व छिद्रातून जसा प्रकाशमान होतो, तसं आपल्या अंतःकरणामध्ये एक श्रद्धा जर आपण ठेवली तर ती श्रद्धा अनेक ठिकाणी द्विगुणित होते आणि त्यातून माणसाच्या जीवनाला आनंद मिळतो, आधार मिळतो. गुरुकृपेचा आधार म्हणजे सर्वात मोठा आधार आहे. मी आज तुमच्यासमोर बोलणारी मूर्ती आहे ती साक्षात्कारी मूर्ती आहे. हे मी उघडपणे का सांगतो, तर हे त्रिवार सत्य आहे. माझे आशीर्वाद तुम्हा सर्वांच्या पाठीमागे आहेत आणि इथून सुद्धा पुढे ते राहतील. तुम्ही तुमच्या श्रद्धेने स्थिर राहा. श्री गुरुदेव दत्त. महासन्निधानम श्री श्री भारती तीर्थ स्वामी जगद्गुरु शंकराचार्य शारदापीठ शृंगेरी यांनी दिनांक 10/1/1990 रोजी श्री क्षेत्र शृंगेरी येथे परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी महाराज यांच्या समक्ष त्यांच्या भक्तांसाठी दिलेला दिव्य संदेश. सर्वदा सर्वदा अस्माकं सन्निधिं सन्निधिं क्रियात. शास्त्र में मनुष्य जन्म की बहुत श्रेष्ठता कही गई है. भूतानां प्राणिनः श्रेष्ठः, प्राणिनां बुद्धिजीविनः, धी जीवित नरः श्रेष्ठः. इसलिए इस सृष्टि में मनुष्य का एक वैशिष्ट्य है. वो क्या वैशिष्ट्य है? संसार में जितने भी प्राणी हैं, लेकिन धर्म के अनुष्ठान से श्रेय प्राप्त करने की एकमात्र योग्यता अधिकार मनुष्य को ही. इसलिए मनुष्य सभी प्राणियों में उत्तम कहा गया है. वैसा उत्तम जन्म हमें मिल गया, जिस जन्म को हम कैसे सार्थक करें उसका ही जवाब है. धर्म का आचरण भगवान पर भक्ति से. जो आदमी अपने जीवन में धर्म का आचरण नहीं करता और जो भगवान की भक्ति नहीं करता है, उसका जीवन बेकार है. धर्म मानो किसको कहते हैं? जो शास्त्र में हमें श्रेयपद माना गया वही तो धर्म है. धर्म और अधर्म इन दोनों के बारे में निर्णय देने का अधिकार एकमात्र शास्त्र को ही है. हम केवल अपनी बुद्धि के अनुसार ही धर्म और अधर्म इन दोनों के बारे में निर्णय करने जावे तो बहुत ही अस्वस्थ हो जाएंगे, क्योंकि सभी आदमियों की बुद्धि एक तरफ नहीं होती है. इसलिए भगवत्पाद शंकराचार्य जी अपने ब्रह्म सूत्र भाष्य में एक जगह में कहते हैं, वेदस्य ही निरपेक्षम प्रामाण्यम धर्माधर्म विमोहम खेरिव रूपत विषये. धर्म और अधर्म जिन दोनों के बारे में निर्णय करने का एकमात्र अधिकार वेद को है.
जैसे हमें किसी पदार्थ देखने के लिए सूरज का प्रकाश एकमात्र कारण होता है, वैसा ही वेद ही एकमात्र प्रमाण धर्माधर्म। इसीलिए जो वेदोक्त श्रेय साधन है वही धर्म है। जो वेद में नरक का साधन बताया गया है वही तो अधर्म है। हमें कैसे ही स्थिति में अधर्म का आचरण नहीं करना चाहिए, हमेशा धर्म का ही आचरण करना चाहिए। हम पुराण सुनते हैं, इतिहास सुनते हैं, पूर्वजों की कथाएं सुनते हैं, उन सभी में क्या प्रतिपादित है? जो आदमी धर्म मार्ग पर गया था वही तो पवित्र आत्मा कहलाता था, वही सारे संसार को आदर्श बनता था। जो अधर्म पर जाता था वह तो बहुत निकृष्ट कहलाता था, उसका आदर्श कोई भी स्वीकार नहीं करते। सभी लोग रामायण सुनते हैं, महाभारत सुनते हैं। रामायण महाभारत इन दोनों में क्या प्रतिपादित है? धर्म का आचरण करो, अधर्म को छोड़ दो। जैसे भगवान श्री रामचंद्र धर्म मूर्ति था, इसीलिए वह आज भी इतने लाखों साल बीतने पर भी हम सभी लोगों का आराध्य बन गया। उसका एकमात्र ही कारण है वह धर्मात्मा था। लेकिन रावण की पूजा कोई नहीं करता, दुर्योधन का कोई आदर्श नहीं लेता। क्यों नहीं लेते? वे अधार्मिक थे। इसीलिए हमारे भारतीय परंपरा में धर्म का स्थान बहुत उच्च कोटि का है। अभी हम धार्मिक हो जावे तभी तो हमारा जीवन सार्थक हो जाए। वैसे ही भगवान पर भक्ति रखना, अपना जो कर्तव्य है उसका प्रतिपालन श्रद्धा से और निष्ठा से करना बहुत आवश्यक है मनुष्य को। श्री गुरुदेव दत्त. मा सन्निधानम श्री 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 भारती तीर्थ स्वामी जगद्गुरु शंकराचार्य शारदापीठ शृंगेरी यांनी दिलेल्या या दिव्य संदेशाच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.